खालापूर तालुक्यातील अनेक गावांमध्ये सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून टँकरने पाणी पुरवठा. उन्हाची तीव्रता वाढली असून ग्रामीण भागात पाणी टंचाईचे मोठे संकट निर्माण झाले आहे. खालापूर तालुक्यातील गोरठण, वावोशी येथील दानवाडी, मल्हारनगर येथील नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत असून प्रशासन आणि शासकीय यंत्रणा पोहोचण्यापूर्वी सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून या गावात टँकरने पाणी पुरवठा सुरू करण्यात आला आहे. खालापूर तालुक्यात अनेक गावं आणि वाड्यांमध्ये सध्या तीव्र पाणी टंचाई आहे. पाणी टंचाईची झळ बसलेल्या गाव आणि वाड्यांना राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांचा मोठा आधार आहे. दरवर्षी सुधाकर घारे टंचाईग्रस्त गावांना पाणी पुरवठा करतात. यंदाही घारे यांनी ही परंपरा जपली असून सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून खालापूर तालुक्यातील गोरठण, वावोशी येथील दांडवाडी, मल्हारनगर येथे टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. खरिवली वाडी येथे मंगळवारपासून टँकरने पाणी पुरवठा केला जाणार असल्याची माहिती प्रमोद देशमुख यांनी दिली असून गरज असेल तिथे पाणी पुरवठा केला जाणार असल्याचे देशमुख यांनी सांगितले. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.